काय वाटतं तुम्हाला आत्ता काँग्रेससाठी पुण्यातली हवा कशी आहे? आपल्या तिन्ही सीट आपल्याला राखता येतील का? काय वाटतंय, कसं वाटतं?
एकंदरीतच बघितलं तर महाविकास आघाडीकरता खूप चांगलं वातावरण दिसतंय, कारण महागाई हे नेहमी सरकारच्या विरुद्ध जातं आणि अनेक प्रसंग आपण बघितलेत महाराष्ट्रात की ज्याच्यामुळे जनतेलासुद्धा एक बदल हवा आहे असं दिसतंय आणि त्यामुळे निश्चितपणे पुणे शहरात ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार लढत आहेत तिकडे विजय हा होऊ शकतो असं सध्या तरी वातावरण दिसतं.
तर महायुतीकडे लाडक्या बहिणीची योजना आहे, सो ते सांगतायत त्याचा सगळ्यांना फायदा होईल असं. सो आपल्याकडे असं काय आहे की आपल्याला वाटतं की काँग्रेसची सरकार किंवा महाविकास आघाडीला सांगण्यासारखे काय काय आहे?
नाही, सांगण्यापेक्षा आपण बघितलं की या इलेक्शनच्या तोंडावर योजना केल्या गेल्या आहेत आणि ते कळतं सुद्धा लोकांना की त्यामुळे या केलेल्या योजना आहेत आणि एकीकडे पण भावसुद्धा वाढलेत, सिलेंडरचे वाढलेत अजून, त्यामुळे एकीकडे घेताय एकीकडे देताय असं ते झालं. त्यामुळे पण शेवटी निवडणूक आहे, वातावरण आता शेवटच्या दिवसात असं प्रत्येकजण आपापली गोष्ट सांगणारच आहे. आणि एक पवारसाहेबसुद्धा खूप मोठ्या ताकदीने याच्यावर उतरले आणि त्यांचा अनुभव हा लोकांना विश्वाससुद्धा आहे त्याच्यावर. त्याचबरोबर काँग्रेस उद्धवजीसुद्धा ऐकले, त्यामुळे हे सगळ्यांचे अनुभव पकडले तर यावेळेला वाटतंय की ते वातावरण खूप चांगलं करतील.
शेवटच्या टप्प्यामधला आत्ता सगळा प्रचार आहे, पण विरोधक म्हणूयात किंवा महायुती सरकार संविधानाला नक्षली किंवा अशा पद्धतीचे वेगळे शब्द वापरतात, याला तुम्ही कसं बघता?
काय आहे, सध्या हे आरोप प्रत्यारोप खूप वेगळ्या लेवलने चाललेत आणि आपण बघितलं तर सोशल मीडियावर सुद्धा सगळ्या गोष्टी खऱ्याच दिसतात असं नाही. त्यातल्या आपण बऱ्याच वेळेला बघतो AI वापरून ते करतात आणि त्याच्यावर मग हे असं बोललं गेलं तसं बोललं गेलं, त्यात तथ्य काही नाही. आणि तेव्हा खासदारकीच्या वेळेला राहुलजींनी आणि काँग्रेसचा हा अजेंडा राहिलाच होता की आपल्या याला प्रोटेक्ट करायला पाहिजे आपलं जे संविधान आहे, आणि ती भूमिका फक्त राहुलजींनी मांडली होती त्या ह्याच्यात. त्याच्यामुळे ते काय बोलतायत त्याला मला वाटत नाही काँग्रेसवाले उत्तरे देतील.
सो राज्यामध्ये काय होईल 23 तारखेला? राज्यामध्ये कसं वातावरण असेल, काय वाटतं?
चांगलं असेल, महाविकास आघाडीचं सरकार यायला पाहिजे असं आम्हाला सगळ्यांनाच आशा आहे.
Thank you.